दिल्ली सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू असलेल्या न्यायालयीन सुनावणी दरम्यान राकेश किशोर यांनी मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर भ्याड हल्ला केला होता आणि या घटनेच्या निषेधार्थ छत्रपती संभाजीनगर वकील संघाच्या वतीनं तेरा ऑक्टोबर रोजी एक दिवसीय लेखणी बंद आंदोलन करण्यात आलं.
हल्लेखोराला अटक करून तात्काळ गुन्हा नोंदवण्याची मागणी वकील संघाच्या वतीनं करण्यात आली आहे. वकील संघाने म्हटले आहे की ही घटना अत्यंत निंदनीय आहे आणि संविधान, लोकशाही आणि न्यायव्यवस्थेचा अपमान आहे. सर्वोच्च संवैधानिक पदावर असलेल्या मुख्य न्यायाधीशावर हल्ला करण्यात आला आणि म्हणूनच राकेश किशोर यांनी लोकशाही धोक्यात आणली आहे. अशा राकेश किशोर यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी ॲडव्होकेट एम आर लोखंडे, वकील कृती समिती अध्यक्ष, जिल्हा वकील संघ, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी सिद्धार्थ भालेराव, धनेश्वर, प्रवीण कांबळे, सिद्धार्थ कांबळे, सिद्धार्थ भालेराव, चाबुकस्वार, अनिश पटेल, शीतल गवई, प्रल्हाद हिवाळे, किशोर डोंगरे, बाबासाहेब वावळकर, वनारे, अनपड, खेडकर, आशिष जोगदंड, देशमुख, राजेश काळे, झुंजुर्डे, मन्नू लाल पटेल, सोमनाथ लड्डा, डी व्ही खिल्लारे, नागोराव डोंगरे, सूर्यवंशी, योगेश गायकवाड, लोंढे, सतीश बोरकर, वसंत बोरकर, जहेदी Dhoble, Pagare, Abhay Taksal, secretary Tupe, joint secretary Amol Ghoderao Agarkar, Kavita Wagh यांच्यासह वकील संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
सर, काय सांगाल, आज तुम्ही वकील संघटनेकडून निषेध केलाय, काय तुमच्या भावना होत्या आणि काय म्हणून हे तुम्ही काय आंदोलन केलं?
जी घटना न्याय व्यवस्थेवर केलेली आहे ती निषेधार्ह आहे आणि या प्रसंगी मी असं सांगू इच्छितो, त्यांच्यावर क ज्यांनी हा बूट उगारण्याचा प्रकरण हे घेतलेला आहे, बूट उगारला आहे आणि हे उगारलेलं प्रकरण हे निषेधार्ह आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
काय नाव तुमचं?
मी ॲडव्होकेट बाबासाहेब वावळकर.